आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते दुःखीनगर येथील नहादी कॉलनीत विविध विकास कामांचे उद्घाटन. काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते आज जालन्यातील दुःखीनगर भागातील नहादी कॉलनीमध्ये विविध विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. जालन्याचे सामाजिक कार्यकर्ते व भावी नगरसेवक अमजद खान यांनी नहादी कॉलनी भागातील नागरी सुविधांसाठी आमदार कैलास गोरंट्याल यांना विनंती करून निधी मंजूर केल्यानंतर आज भूमिगत गटर, ड्रीमिक्स सिमेंट रस्ता, वेअर ब्लॉक, गट्टू आदी विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. सुरुवातीपासूनच सामाजिक कार्यकर्ते अमजद खान यांनी दुःखीनगरमधील जनतेच्या नागरी सुविधांसाठी विशेष प्रयत्न करत आहेत. तर आजही आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते नहादी कॉलनीमध्ये 1 कोटीपेक्षा जास्त विकास कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. आज होत असलेल्या विविध घडामोडी यशस्वी करण्यासाठी अमजद खान अतिशय महत्त्वाची भूमिका बजावताना दिसत आहेत. तर आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते आजही नहादी कॉलनी भागातील मोठ्या प्रमाणात विकास कामाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांसह नहादी कॉलनी भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
हे बघा, आज सन्मान्य नगरसेवक वाजिदभाई आणि त्यांचे लहान भाऊ अमजदभाई यांच्या प्रयत्नातून नहादी कॉलनीमध्ये सिमेंट रस्ता, नाल्या, पेवर ब्लॉक तकरीबन 1 कोटीपेक्षा जास्त माझ्या हस्ते उद्घाटन होत आहे आणि इथलच्या रहिवाशांचे काही आणखीन काम बाकी आहे. मी त्यांना प्रॉमिस केलं की या आचारसंहितेनंतर ज्या नहादी कॉलनीमध्ये जेवढं काम असेल 100% करून देतो. एक DP रोडचा मसला आहे, ते 15 मीटर कंपल्सरी आहे, पण ठीक आहे, त्यात काही लोकांचं अतिक्रमण असेल तर लोकांना त्रास द्यायचा नाही, पण कसं करायचं ते पण आम्ही करून घेऊ आणि नहादी कॉलनीला चांगला, जालनाचा सर्वात चांगला कॉलनीसाठी आम्ही प्रयत्न करणार.